शिवभोजन थाळी केंद्र चालकांचं अनुदान रखडलं, मंत्री आशिष जयस्वाल यांनी दिली प्रतिक्रिया. मागील 6 महिन्यांपासून अनुदान रखडल्यानं शिवभोजन थाळी केंद्र चालकांमध्ये तीव्र नाराजी आहे. आता आंदोलन करण्याच्या तयारीत ते आहेत. शासनाच्या शिवभोजन थाळी योजनेअंतर्गत गरजूंना कमी दरात जेवण मिळावं यासाठी सुरू असलेल्या या केंद्रांना वेळेवर अनुदान मिळत नसल्यामुळं केंद्र चालक आर्थिक अडचणीत सापडले. या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना राज्याचे राज्यमंत्री आशिष जयस्वाल म्हणाले, मला या संदर्भात कुठलंही निवेदन प्राप्त झालेलं नाही. मी सध्या मुंबईला जात असून जर काही तांत्रिक अडचणीमुळे अनुदान रखडलं असेल तर त्याचं निवारण करण्याचा प्रयत्न मी करणार आहे, असं सांगितलंय. दरम्यान, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सध्या संपूर्ण राज्यात दौऱ्यावर असून ते मतदारांचे आभार मानण्यासाठी विधानसभेतील विविध मतदारांना भेट देतात. नुकतंच त्यांनी रामटेकला भेट दिली आहे. आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या भंडारा मतदारसंघातील 2-3 कार्यक्रमांमध्ये बदल झाला असला तरी उद्याचा कार्यक्रम नियोजित असल्याची माहिती देण्यात आली आहे. यावेळी मराठी भाषेबाबत बोलताना राज्यमंत्री जयस्वाल म्हणाले, मराठी ही केवळ एक भाषा नसून महाराष्ट्राच्या अस्मितेचा अभिमान आहे. मराठीचा सन्मान डावलला जाऊ शकत नाही. यासाठी राज्य सरकारनं मराठी भाषा विभाग स्थापन केला असून मराठी भाषेला प्रोत्साहन देणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, असंही ते म्हणाले.
झालं का? लवकर ये. काय मिळाले ना? हा हा ओके, रेडी. काय सांगाल, एकंदरीत बघितलं शिवभोजन थाली आपण महाविकास सरकारमध्ये असताना ते शिवभोजन थाली आणली होती, मात्र जे केंद्र चालक आहेत ते 4 महिन्यापासून त्यांच्यावर उपासमारीची वेळ आहे आणि त्यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे. काय सांगाल या संदर्भात?
मला या संदर्भामध्ये असे कुठलंही निवेदन प्राप्त झालं नाहीये. तथापि कुठल्या कारणामुळे जर असं झालं असेल तर मी आत्ताच मुंबईला जात आहे. या संदर्भामध्ये अशी जर अडचण असेल तर मी तात्काळ ते दूर करेल. काही तांत्रिक कारणामुळे जर असं झालं असेल तर निश्चितच ती अडचण दूर करण्यात येईल.
काय सांगाल, शिवसेनामध्ये जर आता बघितलं असेल उद्या एकनाथ शिंदे जे आहेत भंडाऱ्यात येत आहेत, विदर्भाच्या संपूर्ण बैठकी संदर्भातला एक महत्वाची निवडणूक जे स्थानिक स्वराज्य निवडणूक महत्वाची मानली जाते, यासाठी एकनाथ शिंदे यांनी एकंदरीत शक्ती प्रदर्शन करण्याचे ठरवलं आहे का विदर्भात?
नाही, माननीय एकनाथजी शिंदे हे प्रत्येक विधानसभेमध्ये मतदारांचा आभार मानण्यासाठी जात आहे. मागे ते रामटेकला देखील आले होते आणि तेव्हापासून भंडारामध्ये श्री नरेंद्र भोंडेकर हे शिवसेनेचे आमदार म्हणून निवडून आले. त्यामुळे त्या मतदारसंघात बरेच दिवसापासून तो कार्यक्रम ठरलेला होता. 2-3 तो कार्यक्रम पुढे ढकलण्यात आला आणि तो कार्यक्रम उद्या या ठिकाणी ठेवण्यात आला.
राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक आहे, काय निर्णय होणार आहेत, काय?
राज्य मंत्रिमंडळाचे निर्णय होण्यापूर्वी सांगायचे नसतात. मंत्रिमंडळाच्या नंतर आपल्याला या संदर्भामध्ये ब्रीफिंग करण्यात येईल.
सर, मराठीचा वाद सुरू आहे, मनसे आक्रमक पवित्रा घेत आहे, हिंदीची सक्तीमुळे काय सांगाल, काय काय वाटतं सर, मराठीला कुठेतरी डावललं जातं?
मराठीचा जो सन्मान आहे तो कधीही डावलला जाऊ शकत नाही, तो डावलला जाणं योग्य नाही. महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेच्या संरक्षणासाठी, मराठी भाषेच्या प्रोत्साहनासाठी राज्य सरकारने मराठी भाषा विभाग गठीत केलेला आहे आणि प्रत्येक राज्याची एक भाषा असते आणि महाराष्ट्राची मराठी ही आपली भाषा आहे, त्याचा सन्मान राखलाच गेला पाहिजे.
ठीक हो.